आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. खटाव तालुका मिरज येथे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिशे शशिकांत शिंदे यांच्या आदेशाने आज प्लॅस्टिक निर्मूलन दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. गावातील ग्रामपंचायत चौकापासून ते हनुमान चौकापर्यंत प्लॅस्टिक गोळा करून ग्रामपंचायत कार्यालय येथे संकलन करण्यात आले आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावातील विविध ठिकाणी प्लॅस्टिक पडले असते ते संकलन करून गाव स्वच्छ व सुंदर दिसेल या हेतूने प्लॅस्टिक निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, ग्रामविकास अधिकारी संजय कुमार गायकवाड, गावातील सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस कार्यक्रमावेळी हजर होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
जिल्हा अधिकारी सी मॅडम यांच्या आदेशानुसार खटाव गावामध्ये प्लास्टिक निर्मूलन स- ह्याचा आज कार्यक्रम घेण्यात आला. त्यासाठी गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीपासून ते प्रत्येक चौका चौकाकडून प्लास्टिक गोळा करण्यासाठी अ, भागातील आपले आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस व का- सामाजिक कार्यकर्ते, माननीय सरपंच साहेब, ग्रामसेवकांना व पदाधिकारी सर्व उपस्थित होते व त्यांच्या अ, अ, त्यांच्या प- उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला व ते सगळं प्लास्टिक एकत्रितकरण ग्रामपंचायतीसमोर करण्यात आले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.